श्री स्वामी समर्थ. मी शीतल आणि हा माझा मुलगा अर्चित तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल Shital's corner. ॲक्च्युली मी फोन स्टिकमध्ये पकडला आहे, सेल्फी स्टिकमध्ये, आणि त्याचं म्हणणं आहे की मला ती सेल्फी स्टिक हातात पकडायची आहे. काय छान छान शंभू झालं का? शंभू कोणी केला? आज गॅलरीत किती फुलं आलेली मला सांग? किती आलेली? वन टू है ना? किती फुलं आली होती गॅलरीत? किती फुलं आली होती? पाहिजे कशाला पाहिजे? नको पाहिजे. नाही, लहान बेबीने नाही. बरं पकड, थांब थांब, आपण थोडंसं सेट करूया. थांब थोडंसं सेट करू. आ हां आता पकड, थांब इथे पकड. हां अरे कुठे हलवला कॅमेरा? हां असे पकडा. हां तर आम्हाला ही अशी स्टिक पकडून ठेवायची आहे, है ना? <laughs> कसे रे तुझे केस? आत्ता मी छान सेट केले होते शंभू झाल्यानंतर, परत करली करली झाले. खरं तर ह्याचे केस माझ्याच ह्याच्यावर गेलेत, माझे पण असेच आहेत, फ्रीझी आणि खूप करली. हां असं हलवायचं नाही कॅमेरा, मग हे ब्लर होतं मग सगळं. हां तुझा फुगा कुठे आहे? फुगा कुठे गेला? आणि बघू कॅमेऱ्यात दाखवा, फुगा दाखव तुझा. पाहिजे घे ना मग जाऊन, मम्मानच द्यायचा का? तर सकाळी सकाळी छान त्याला फुगा दिसला, मग असा फुगवून दिला त्याला. आणि फार हवा भरत नाही मी, कारण मुलं दाबतात फुगे, तर मग उगाच फुटले तर एखादा कण तोंडात वगैरे जाऊ शकतो, त्यामुळे छोटासा फुगवून द्यायचा. स्माईल अर्ची, स्माईल. ये असं हँड करा, असं हँड करा. हम्म हम्म तोडायचं थांब. आर्ची किती फुलं आलेत रे? तीन चार. एवढे आले तर का दोनच आलेत? किती आले? एक दोन तीन चार. <laughs> हा काढायचं काढायचं. किती फुलं आली? जय बाप्पा करायचं ना आता. शंभू शंभू कोणी केला? तू केलाय शंभू? शंभू आता फुलं वाहणार तू बाप्पाला? उभं राहा, बाप्पाची लाईटी लावा. अरे बापरे, तुला माहित आहे बाप्पाच्या लाईटीचं बटन? हां मी वाहू आहे. बरं दे, थांब. बघू.
बास का? जय बाप्पा करा. आज फुलं कोणी वाहिली बाप्पाला?
मी मी
हो, किती फुलं आली होती?
दी दा दी
वन टू, किती फुलं आली होती?
मी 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 मी
तर आज आहे चंद्रग्रहण, त्यामुळं थोडं चंद्रग्रहणाच्या न्यूज बघ.
मी
अर्चू, चांदो मामा कुठे दाखवतायत रे? टीव्ही मध्ये दाखवतायत चांदो मामा.
हा
चांदो मामा कसं दाखवतायत आज? लाल लाल आहे ना?
हा
रेड चांदो मामा आहे ना?
मी मी
रेड रेड चांदो मामा. हा, बाय करा, बाय. भाकरी खाणारस का तू? काय खातोयस तू ते? चुरमुरे? झाकण ठेव ना त्याचं, ते मऊ पडेल. डिश प्लेटमध्ये घ्यायचं. त्याच्यासाठी मी गेल्या आठवड्यात गोड चिरमुरे केले होते आणि त्याला ते इतके आवडत आहेत नॉर्मल चिरमुऱ्यांपेक्षा, छान आवडीने खातोय. आणि डिरेक्टली तो डबाच ओपन करून त्याचा त्याचाच त्यानं सेटअप केला, कोणी हात लावायचा नाही त्या डब्याला. हां, काय खातोय तू? यम्मी यम्मी खातोय? छान छान आहे का यम्मी यम्मी? यम्मी यम्मी आहे ना? काय खातोय तू अर्चू? काय खातोय तू? नको. ते नको, ते पाहिजे. त्यानंतर सुरुवात केली संध्याकाळच्या स्वयंपाकाची. खरं तर ग्रहण होतं, त्यामुळं लवकर स्वयंपाक उरकायचा होता आणि ग्रहण सुरू होण्या अगोदर सगळं आवरून घ्यायचं होतं. आता शेवटी ह्या गोष्टी किती पाळायच्या किती नाही हे ज्याच्या त्याच्या विश्वासाचा प्रश्न आहे. पण म्हटलं ठीक आहे, तसंही पावणे दहा नंतर काहीतरी सुरू होणार होतं ग्रहण, त्यामुळे आरामात आवरलं जाणार होतं तेवढ्या वेळात. मग म्हटलं आता सांडगे करूया, बरेच दिवस केलेही नव्हते. आणि सांडगे किंवा इतरही वाळवणाचे जे काही पदार्थ असतात, पापड असेल, कुरडया, सगळं माझी मम्मी मला करून देते. सो सांडगेही तिनेच पाठवून दिले होते. मग सगळ्यात अगोदर सांडगे छान मंद आचेवर भाजून घेतले व्यवस्थित चांगले एक दहा पंधरा मिनटं. त्यानंतर ते पाण्यात भिजायला ठेवले, जेणेकरून ते छान भिजले जातात आणि पटकन शिजतात. त्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी, आलं लसूण पेस्ट, कांदा आणि कढीपत्ता या सगळ्यांची फोडणी दिली आणि कांदा छान लाल होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकलं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं. टोमॅटो टाकल्यावर नेहमी मीठ टाकायचं आणि थोडीशी वाफ काढून घ्यायची, टोमॅटो पटकन मऊ होतं. त्यानंतर जिरेपूड, धणेपूड, थोडासा गरम मसाला, थोडंसं बेडगी मिरचीची पाव पूड आणि आपण जे कांदा लसूण मसाला टाकतो तो कांदा लसूण मसाला म्हणजे थोडक्यात चटणी, ते सगळं टाकलं आणि छान परतून घेतलं. सगळं परतून झाल्यानंतर जे आपण सांडगे भिजत ठेवले होते पाण्यामध्ये ते टाकून घेतले आणि ते पाणी फेकून नाही द्यायचं, ते पाणीसुद्धा भाजीमध्ये ओतायचं. आणि मी जनरली कोथिंबीर आधीच टाकते जेणेकरून तीसुद्धा थोडी शिजली जाते. मला कच्ची कोथिंबीर फारशी आवडत नाही, त्यामुळे मग मी शिजतानाच शक्यतो कोथिंबीर पण टाकते. थोडी शिजली गेली की छान वाटते. सो मी साधारण चार पाच मिनटांनी बघितलं होतं, बा बऱ्यापैकी शिजत आले होते सांडगे. मग थोडासा शेंगदाण्यांचा कूट घातला. शेंगदाण्यांचा कूट हा टोटली ऑप्शनल आहे, काही लोकांना आवडतो काही लोकांना नाही आवडत. मला पर्सनली आवडतो त्यामुळे मी आवर्जून टाकते. त्यानंतर अजून पाच सात मिनटं शिजवून घेतले. सांडगे शिजायला थोडासा वेळ लागतो, व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि तयार आहे तुमची सांडग्यांची भाजी. कधीतरी खूप छान वाटते ही भाजी आणि मी तर खूप दिवसांनंतर केली होती त्यामुळे खूप मस्त वाटत होती. त्यानंतर मग भाकरी करायला घेतल्या, दोनच भाकरी करायच्या होत्या. तर जनरली आमच्यात चपातीपेक्षा भाकरीचं प्रमाण हे जास्त असतं, म्हणजे संध्याकाळी तर भाकरी कंपल्सरी असतेच असते, पण सकाळीसुद्धा जर चवळीची उसळ असेल किंवा बटाट्यांची भाजी, जशी आज सकाळीच मी केली होती काचऱ्यांची भाजी, तर अशा काही भाज्या आहेत ज्या केल्या की आवर्जून मग भाकरीच केली जाते. आणि आजच्या बटाट्याच्या भाजीचं विशेष म्हणजे आजची सकाळची जी बटाट्याची भाजी होती ती ॲक्च्युली ह्यांनी बनवली होती ऑफिसला जाण्याआधी. सो सकाळी ह्यांची बऱ्यापैकी हेल्प होते मला, कारण एकदा अर्चित उठला की मग तो आम्हाला कोणाला काहीच करू देत नाही आणि बरेचदा तो सकाळी लवकर उठतो, त्यामुळे मग आमची फार पंचायत होते. एकदा चिडचिड करत तो मला चिकटून बसला की मग काहीच करू देत नाही. त्यामुळे मग दोघंही उठलो आणि अर्चित झोपलेलं असं की पटापट आम्ही डब टिफिनची तयारी करून घेतो, कारण एक टार्गेट असतं की पटकन टिफिन एकदा झाला, बाकीची कामं भले दिवसभरात मी कधीही कशीही करेन, पण टिफिन सगळ्यात अगोदर करून घ्यायचा. सो मग बऱ्याचदा तेच सकाळची भाजी बनवतात आणि मग मी पटकन चपाती भाकरी जे काय असेल ते करून घेते आणि मोस्टली तरी आम्ही भाकरीच खातो. त्यानंतर मग रात्रीचं जेवण केलं आणि असा संपला आमचा आजचा दिवस.
सो तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe my channel. Thanks for watching. Stay tuned.